दर्शनाला ह्या प्लास्टिकच्या पिशव्या कशाला? आता मौज मजा म्हटलं म्हणजे खाणं पिणं आलंच की. त्याच्यात प्लास्टिकच्या बाटल्या, प्लास्टिकच्या डिशेस हे सारं आलंच की. आणि प्लास्टिकच्या डिशेस, ग्लास म्हणजे खाल्लं पिलं आणि फेकून दिलं. म्हणजे कचरा डोंगर माथ्यावर फेकणार, प्रदूषण होणार, त्याचे परिणाम जरा उघड्या डोळ्यांनी पहा हो पहा.
गेली ओ गेली, माझी दुभती गाय गेली.
मारलं ते.
कुणी म्हणजे तुम्ही, आम्ही सगळ्यांनी मिळून मारलं हिला.
अहो, काय बोलताय काय तुम्ही?
खरं तेच बोलतेय मी. माझी गाय ही आपल्या चुकीच्या वर्तणुकीमुळेच गेली. आपल्या गोमातेच्या मानास मानवच म्हणजे आपणच जबाबदार आहोत.
अहो अहो, पण असं झालं तरी काय?
माझ्या गायीनं प्लास्टिकची पिशवी खाल्ली, ती तिच्या घशात अडकली आणि ती मेली.
खर तर मानव स्वतःच्या जीवाशी खेळतोय.
अहो ऐका ना, घरात जेवणाचा कार्यक्रम आहे, तर मी म्हणत होते बाजारातून तुम्ही प्लास्टिकचे प्लेट, प्लास्टिकच्या वाट्या आणि प्लास्टिकचे चमचे आणा लगेच.
लगेच जातो आणि लगेच आणतो. हा, निघालो. अगे बायको, पण आपल्याकडे तर 100 डिश असतील ना, त्याच वापर.
वापरायला काय नाही हो, पण जेवल्यानंतर त्या धुवा घासत बसा, हे सगळं माझ्या जीवाशी. प्लास्टिकची प्लेट कशी यूज अँड थ्रो, वापरली की फेकून दिली नाल्यात.
आज जिकडे पाहावं तिकडे प्लास्टिकचाच कचरा आपल्याला दिसतोय.
तुम्ही फेकलेला कचरा नदी नाल्याने समुद्रात जाणार, भरतीला पुन्हा तो किनाऱ्यावर येणार, प्रदूषण होणार, त्याचे परिणाम जरा उघड्या डोळ्यांनी पहा.
चष्मा देऊ काय माझा?
नाव टाकायला लागेल.
आणि पडवा इथे. तू पुढे येतोस ना आमच्याबरोबर?
नको नको, आता नाही, आम्ही येऊ नंतर. हो सर, या. हे कुठे गेले? नाही, या, ए, या सगळे मुलं या. ये पाडावे सर, उभे राहा.
श्रीकांत बाळकृष्ण पाडावे, मिरजोळे पाडावेवाडी. आम्ही गणपती उत्सवानिमित्त इथे चलचित्र सादर केलेले आहे. त्याचा आमचा एक विषय आहे की प्लास्टिक मुक्ती. आम्ही याच्यामध्ये गाईचे सादरीकरण केले आहे, त्याच्यामध्ये त्यांना काय परिणाम होतात हेही त्याच्यामध्ये सादर केलेले आहे. तसेच जे समुद्री प्राणी आहेत त्यांना काय होतात परिणाम ते पण आम्ही त्याच्यामध्ये सादर केलेले आहे. त्याच्यामुळे आम्हाला आता एक संदेश द्यायचा आहे की प्लॅस्टिक न वापरता एक कापडांचा वापर झाला पाहिजे, इको फ्रेंडलीमध्ये सर्व वापर झाला पाहिजे. हा आमचा एक सांगण्याचा उद्देश होता याच्यामध्ये. एवढंच सांगायचं.